हे चित्र कुठल्या लग्नातल्या वरातीचं नाही, तर गावात तब्बल तीन दिवस लाईट नसल्याने संतापलेल्या ग्रामस्थांनी महावितरणच्या कार्यालयावर काढलेली वरात आहे. karjat तालुक्यात महावितरणकडून ग्राहकांची निराशा होत असल्याची बाब वारंवार होत आहे. एका बाजूला महावितरणच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिक आंदोलनाची दिशा ठरवत असताना दुसरीकडे नेरळजवळील आंबेवाडी येथे तीन दिवस लाईट नसल्याने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी अनेकदा महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना फोन केले, मात्र आत्ता येतो नंतर येतो म्हणणारे नंतर फोन देखील उचलेनासे झाले. त्यामुळे आता अखेरचा पर्याय म्हणत ग्रामस्थांनी बँड बाजाचे पथक घेऊन वाडीपासून थेट महावितरणच्या नेरळ कोतवालवाडी कार्यालयापर्यंत वरात काढली. इथे पोहोचल्यावर देखील दाद घ्यायला तेथील कनिष्ठ अभियंता सुरेश हिंगणकर हे उपस्थितच नसल्याने ग्रामस्थांचा पारा चढला. तेव्हा महावितरण आम्हाला सेवा देणार नसेल तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावं असं म्हणत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
तीन चार दिवस झाले आमच्या वाडीत लाईट नाही. फक्त आंबेवाडी हा गाव, तेच गावात लाईट नाही. फणसवाडी, आनंदवाडी या गावात लाईट आहे, आमच्याच गावात लाईट नाही. त्यांचा नंबर आहे आमच्याकडे, आम्ही फोन करतो, ते काय उत्तर देत नाही. ते बोलतात आज येऊन उद्या येऊन, ते आले नाही अजून. तीन तीन दिवस झाले वाडीत लाईट नाही. सकाळी पोराई ठरवलं का आपण डायरेक्ट ऑफिसाला जाऊ, तर पोरं ऑफिसला गेली. तर तिथं त्या नंबर घेतला, ते काय सांगलं आम्ही येतो घरी, ते काय अजून आले नाही अजून परत. आज सकाळी आम्ही सगळी पोरं गेलो होतो तक्रार घेऊन, ढोल ताशा घेऊन. तर तक्रार तिथं आम्ही मांडली, ते काय आमचं ऐकलं नाही. ते बोलले नंबर घ्या, आम्ही येतो. आम्ही फोन केला, ते काय आले नाही अजून परत.
पावसाळ्यात ग्रामीण भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्यास तेथील नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. अनेकदा सरपटणारे प्राणी यांचा अंधारात धोका संभवतो. त्यामुळे विद्युत पुरवठा तीन चार दिवस जर सुरू होत नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे. तेव्हा नवीन फीडर, रोहित्र आदी घोषणांचा पाऊस पाडणारे महावितरणचे अधिकारी साधा वाडीतला विद्युत पुरवठा सुरू करू शकत नसतील तर तालुक्यातील वीज समस्या सुटणार तरी कशी, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.